पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते सर यांच्या प्रचारार्थ निघोज येथे झालेल्या सभेमध्ये बोलताना राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी खासदार निलेश लंकेंवर जहरी टीका केली. ज्याची आपण दादागिरी, मोगलाई या सगळ्या गोष्टी सभेत सांगता, तो जर स्वतःला दादा समजतोय, आता यांचा अहंकार मायबाप जनताच संपवेल असे म्हणत दाते सरांच्या रूपाने यांच्या राजकीय जीवनाचा अस्त होणार असल्याची जहरी टीका राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निघोजचे ग्रामनेते प्रभाकर कवाद हे होते. यावेळी निघोजच्या ग्रामपंचायत सदस्या सुधामती कवाद यांनी अनेक महिलांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. पाहुयात अजून काय म्हणालेत नामदार धनंजय मुंडे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी शर्मिला जाधव, पारनेर.
ज्याची आपण दादागिरी, मोगलाई ह्या सगळ्या गोष्टी सभेत सांगितल्या, नाही सगळं सांगितलं. ह्यो जर स्वतःला दादा समजतोय, कुणालाही आपल्याला पायाखाली चिरडायचा प्रयत्न करायचा करतोय. मी त्या दिवशी प्रवेशाची अवस्था पाहिली, कदाचित तुम्ही सुद्धा पाहिली असेल. ह्यो इथला गडी त्या नगर रोडच्या पाठीवर आला. त्याला कळालं की त्या सभेला अजितदादा येणार नाहीत, मग आपल्याला शब्द कोण देणार? सभेला होतो मी, वळसे पाटील साहेब, दादा होते रायगडला. अरे म्हणलं आम्ही शब्द द्यायलो, ते म्हणले नाही. वळसे पाटील साहेबांनी हात जोडले, म्हणले अरे मी शब्द द्यायलो, मी जिम्मेदार आहे. नाही, पाठीवर रोडवर बसलाय आणि ह्यो गडी स्वतःला दादा समजतोय, धाय धाया रडत होता, दादानी शब्द द्यावा आमदारकीचा म्हणून. खरं का नाही? आणि शेवटी अजित दादांनी फोनवर शब्द दिला आणि तो दादानी शब्द पूर्ण केला. आता चांगलं का वाईट माहीत नाही, पण दादानी एकदा शब्द दिला की ते पूर्ण करतात ही प्रचिती आहे. पण ह्यांनी दादांसारख्या माणसाला सुद्धा शेवटच्या क्षणी लोकसभेच्या निवडणुकीत दगा केला असेल तर याचा सारखा दगाबाज कुणीही असू शकत नाही.
आम्ही वेगवेगळं नाव घेऊन त्याला काय उदाहरणं दिली होती, सुरुवात झाली होती. आणि आज तुमच्या प्रचाराच्या निमित्तानं दाते साहेब त्याच्या राजकीय जीवनाचा अस्त होणार आहे हे मी सांगायला या ठिकाणी आलो. अगोदर काशीनाथराव दाते साहेब महायुतीचे उमेदवार, आमचे सहकारी विजय भाऊने उमेदवारी मागितली, मिळाली आपल्याला, त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. अहंकार संपणार म्हणजे संपणार म्हणजे वीस तारखेला मतदान आहे. किती नंबरला नाव आपलं? दोन. काशीनाथ दाते नाव आहे, घड्याळ चिन्ह, आणि महायुतीतले सर्व घटक पक्ष ताकदीने त्यांच्या सोबत आहेत. आणि मी आपल्याला एक सांगतो की ज्या ज्या वेळेस वाटल कोण दादागिरी करायला, कोण इकडं तिकडं करायला, गळ्याच्या मला बोलवा, असली माणसं मला लय आवडतात. कुणाच्या दादागिरीला ह्याला घाबरू नका, मी लय लांब नाही, लय लांब नाही. आणि मायबाप जनतेचा आशीर्वाद देऊन अहंकार पुन्हा त्याच मायबाप जनतेला त्रास द्याल तर आम्ही कुणीही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. विजयराव, तुमच्या सगळ्या सहकार्याला तुमच्या सहित सांगतो, घाबरायचं नाही. ह्याची अवकात फक्त घाबरवायची आहे, दम नाही. घाबरवायला पाहिजे, माझ्या अगोदर ह्याला बरं नाही, दम नाही, घाबरायचं नाही. एक आपण स्वतःवर शिंगावर घ्यायची गरज नाही, ते त्याच्या मरणाने मरणार. आणि जर शिंगावर आलं तर सोडायचं. म्हणून येणारी निवडणूक या मायबाप जनतेसाठी एवढी महत्वाची आहे. एक अहंकार संपवायचा आहे आणि तुम्ही आत्ता जर नाही संपवला, माझ्या तुमचं काय करू मला माहित नाही. तुम्ही निभार घड्याळावर, घड्याळाच्या समोरचं बटन दाबून ऐतिहासिक मतानं विजय करा, ही कळकळीची विनंती या ठिकाणी आपल्याला करतो आणि एवढंच सांगतो, की आजपर्यंत अजितदादांनी जेवढी विकासाची कामं ह्या लबाडाला दिली, ह्यांनी धोका दिला, आज मी सांगतो त्याच्यापेक्षा दुपटीची विकासाची कामं दादांनी येऊन अगोदर शब्द दिला जातो. मी सुद्धा ते शब्द पूर्ण करण्यासाठी तुमच्या सोबत आहे याचा शब्द देतो. इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
भूमिका बघून आम्ही या ठिकाणी बिनशर्त त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि धनुभाऊ पाठिंबा देत असताना मी चार भिंतीच्या आत नाही दिला, मी चौकामध्ये पाठिंबा दिला. चौकामध्ये सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी पाठिंबा दिला धनुभाऊ. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, ह्या डायमंड वॉचची व्हॅल्यू आपल्याला वीस तारखेला मतदान रूपी तेवीस तारखेला आपल्याला महाराष्ट्राला दाखवून द्यायची, एवढंच या ठिकाणी थांबतो. आणि सर्वांनी एकदा जोरदार दाते सरांना प्रोत्साहन करण्यासाठी घोषणा द्यावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दाते सर आप आगे बढ़ो. धन्यवाद.
आमदार मुंडे साहेब, आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय काशीनाथ दाते सर आणि महायुतीतील घटक पक्षातील या पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, महिला पदाधिकारी, उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, आज या निघोज नगरीमध्ये मी जाहीरपणे माझ्या सर्व कार्यकर्त्यांसहित सोळा मे दोन हजार सोळाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माननीय अजितदादा दिलीप वळसे पाटील साहेब आणि माझ्या गावातील आमच्या कुटुंबातील कुटुंब प्रमुख माननीय प्रभाकर शेठ कवार, आपल्या गटाचं नेतृत्व माननीय जिल्हा परिषद सदस्य उचाळे साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच माजी जिल्हा परिषद सुजित झावरे पाटील या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली माझा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला होता. आणि पाच वर्ष या पक्षाचं अत्यंत उत्तम काम या सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळं आणि उत्तम पाठबळामुळे मी यशस्वीपणे करू शकले, याचा मला सार्थ अभिमान आहे. आज एकदा पुन्हा नव्याने मी राष्ट्रवादी, मी प्रचंड आशावादी हा आशावाद घेऊन मी प्रवेश करत आहे. माझा प्रवेश होत असताना माझ्यासमोरचे तत्कालीन जे राष्ट्रवादीतील जुने जाणती मंडळी आहेत, हे सगळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पुन्हा एकदा नव्याने एका नव्या ऊर्जेने माझ्या समवेत आलेले आहेत.
मतदान करा. आपले सर्वांचे नेते आणि राज्याचे उप उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या खऱ्या अर्थानं हात आपल्याला जर बळकट करायचे असतील, त्यांना जर खऱ्या अर्थानं त्यांच्या मनातलं जे स्वप्न आहे ते मुख्यमंत्रीपद होण्याचं स्वप्न आहे ते जर साकार करायचं असेल तर मी तुम्हाला सगळ्या आमच्या मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो, महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं पाहिजे. महायुतीचं सरकार राज्यात आलं तर आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी महायुतीचा उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडून आला पाहिजे. हे हेच निश्चित करून या ठिकाणी वीस तारखेला मला माझ्या टावर पुढील घड्याळाचं जे चित्र आहे त्याच्या समोरून बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून मला द्या. तुम्ही दिलेलं मताचं दान मी त्याच्यातून निश्चितपणे माझ्या कारकिर्दीमध्ये त्या ठिकाणी त्याच्यातून उतराई होण्याचा प्रयत्न करेन. तुमच्या एक एक मताची किंमत निश्चितपणे मी तुम्हाला आपल्याला देईन, एवढीच असं विनंती आपल्याला करतो. तुम्हाला कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही. तुमच्यासाठी विकासाच्यासाठी मी सातत्याने ध्यास घेऊन तुमचं काम करेन, एवढंच मी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.